Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट 20 news. कारखान्याच्या चेअरमनची गाडी शेतकरी क्रेन लावून उचलणार होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्हा हा साखर सम्राटांचा जिल्हा म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. राज्यात सर्वाधिक साखर कारखाने Solapur जिल्ह्यात आहेत. मात्र याच जिल्ह्यात साखर सम्राट ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड त्रास देत आहेत. कारखान्याला ऊस नेल्यानंतर 16 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊसाचं बिल अदा करावं असा FRPचा कायदा सांगतो. मात्र एकही साखर कारखानदार या कायद्याचं पालन करत नाही. मुख्यमंत्र्यांपासून मंत्र्यांपर्यंत आणि जिल्हाधिकाऱ्यांपासून साखर आयुक्तांपर्यंत सर्व जणांना याची कल्पना असताना देखील आजवर एकाही साखर कारखानदारावर गुन्हे दाखल झाले नाहीत. सर्वच कारखानदारांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक होतीये. आज Solapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि प्रहार संघटना यांच्या वतीनं समाधान पाटील आणि विजय साठे यांच्या नेतृत्वाखाली गोकुळ शुगर्स यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. सुमारे 15 कोटी रुपयांची ऊस बिलं न दिल्यामुळे बहुतांश बीबीदारफळमधील शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलंय. आंदोलन करूनही कोणीच दखल घेत नसल्यानं संतापलेले शेतकरी कारखान्याचे चेअरमन दत्ता शिंदे यांची अलिशान गाडी क्रेनद्वारे उचलून घेऊन जाणार होते. मात्र पोलिसांनी आणि काही व्यक्तींनी मध्यस्थी केल्यामुळे गोकुळ शुगर्सतर्फे शनिवारपर्यंत ऊस बिल देण्याच्या अटीवर आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. Solapur महापालिकेला एप्रिलपासून मिळाला 40 कोटी 72 लाख रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स. यामध्ये 23,788 मिळकतदारांनी ऑनलाईन पद्धतीनं 22 कोटी 41 लाख रुपयांचा भरला टॅक्स. भटक्या समाजानं आपल्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं आंदोलन. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवा नेता ओंकार हजारे याच्या आत्महत्येप्रकरणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तथा माजी उपमहापौर नाना काळे, स्वाती हजारे, राजश्री पवार, मंगेश पवार, निखिल बनसोडे, ओम घाडगे या 7 जणांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे या ठिकाणी झालं पहिलं गोल रिंगण. विठुनामाच्या गजरात वारकरी दंग. आज सकाळी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं अकलूजमध्ये झालं शाही आगमन. सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला रिंगण सोहळा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, Jule Solapur.
संत निवृत्तीनाथ पालखी सोहळा करमाळ्यात दाखल. संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळा सोलापुरातून मंगळवेढ्याकडे मार्गस्थ. कोल्हापूर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग 1.5 तास रोखून धरला. ठाकरे बंधूंचा मुंबईतील वरळी येथे असलेल्या NCCI डोममध्ये 5 जुलै रोजी होणार मेळावा. विधानसभेत आज दुसऱ्या दिवशी झाला मोठा गोंधळ. काँग्रेसचे आमदार नाना पटोले सभागृहात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या दिशेनं गेले धावून. राजदंडाला हात लावण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पटोले यांना एक दिवसासाठी करण्यात आलं निलंबित.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
अनिल परब यांनी विधान परिषदेत केला थेट आरोप, म्हणाले राज्याचे महसूल राज्यमंत्री योगेश कदम हे वाळू चोर. अन्नछत्र मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त अक्कलकोटमध्ये आजपासून 10 जुलैपर्यंत विविध कार्यक्रमांची रेलचेल. आषाढी वारीमध्ये भेसळयुक्त अन्न रोखण्यासाठी पंढरपुरात अन्न व औषध प्रशासनाकडून 20 जणांची टीम कार्यरत. एसटीमधून आजपासून 150 किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मिळणार 15% सूट. अक्कलकोट रोडवरील इस्कॉन टेम्पलच्या वतीनं उद्या सोलापुरात होणार जगन्नाथ रथयात्रा महोत्सव. परदेशातील अनेक संत सहभागी होणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
मुंबई गोवा महामार्गावर अपघात झाल्यास 50 लाखांचा उपचारासाठी तर मृत्यूसाठी 1 कोटी रुपयांचा विमा शासनानं द्यावा, कोकण विकास समितीची मागणी. आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर इथं विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांच्या सेवेसाठी एसटीच्या 5200 बसेसची व्यवस्था, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. पूर्व विदर्भात पावसाचा धुमाकूळ, गडचिरोलीतील 6 प्रमुख जिल्हा मार्ग बंद, भंडाऱ्यातील राष्ट्रीय महामार्गांवरील बायपासच्या कडा गेल्या वाहून. काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी आज भाजपत केला प्रवेश. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.